लोकसभेच्या पाचव्या टप्प्याचे निवडणुकीत ठाणे जिल्ह्याचे मतदान होणार आहे. यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून मोठमोठ्या सभा घेण्यात येणार आहेत. याच पार्श्वभूमीवर भिवंडी लोकसभेत सतरा तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा आहे, तर बारा तारखेला कल्याण लोकसभेत मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांची सभा होणार आहे. यांच्या सभेसाठी आज महायुतीच्या सर्वच पदाधिकारी व कार्यकर्त्यांची डोंबिवलीच्या ग्लोब हॉलमध्ये महत्त्वाची नियोजन बैठक पार पडली. या बैठकीत मनसे आमदार राजू पाटील, महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे, त्याचबरोबर भाजपचे पदाधिकारी सह इतर मित्र पक्षाचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कल्याण लोकसभा व भिवंडी लोकसभेसाठी पंधरा तारखेला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब ठाणे जिल्ह्यात येत आहे. भिवंडी लोकसभेमध्ये त्यांची सभा आयोजित केली गेलेली आहे. या ठिकाणी सर्व पक्ष पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते उपस्थित होते आणि चांगल्या प्रकारे नियोजन झालेले आहे. पंधरा तारखेला Vertex Ground Kalyan West Bhiwandi Lok Sabha पंतप्रधानांची सभा होणार आहे. मी आपल्या निमित्ताने सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी जे आहे हे मोठ्या संख्येनेच आहे. त्याचबरोबर बारा तारखेला कल्याण लोकसभा आणि ठाणे लोकसभेसाठी खारेगाव नव्वद फूट रोडला राज ठाकरे यांची सभा होणार आहे. त्याचेही नियोजन झालेले आहे व त्याच्यासाठी हजारो लोक या सभेला उपस्थित राहणार आहेत. मी मी पुन्हा आपल्या निमित्ताने सगळ्यांना विनंती करतो, मोठ्या प्रमाणात पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नाईन्टी फूटमध्ये उपस्थित राहावे. पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आम्ही एकत्र काम करत आहोत. आमच्या रॅलीला मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद असून कार्यकर्त्यांसह जनतेचाही प्रतिसाद आम्हाला मिळतोय. याच्या पुढेही अशाच प्रकारचं रॅली सभा होत राहतील आणि कल्याण लोकसभेची जागा विक्रमी मताने निवडून येईल असा विश्वास श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला.
कल्याण लोकसभा आणि भिवंडी लोकसभेसाठी पंधरा तारखेला देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब या ठाणे जिल्ह्यामध्ये येत आहेत. भिवंडी लोकसभेमध्ये जी आहे त्यांची सभा आयोजित केली गेलेली आहे आणि त्या आयोजनासाठी या ठिकाणी सर्व पक्षीय पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. त्या सभेचं नियोजन चांगलं झालं पाहिजे त्यासाठी नियोजनाची बैठक केलेली होती आणि चांगल्या प्रकारे नियोजन जे आहे झालेलं आहे. पंधरा तारखेला Vertex Ground Kalyan West Bhiwandi Lok Sabha अशी पंतप्रधानांची सभा होणार आहे. मी आपल्या निमित्ताने सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी जे आहे हे मोठ्या संख्येने जे आहे हे या सभेला उपस्थित राहावं. त्याचबरोबर बारा तारखेला कल्याण लोकसभा आणि ठाणे लोकसभेसाठी खारेगावला नाईंटी फीट रोडला माननीय राजसाहेब ठाकरे त्यांची सभा जी आहे ती होणार आहे. त्याचंही नियोजन झालेलं आहे. त्या नियोज त्याच्यासाठीही हजारो लोकं जी आहेत ही या सभेला उपस्थित राहणार आहेत. मी पुन्हा आपल्या निमित्ताने सगळ्यांना विनंती करतो, जनतेला विनंती करतो, नागरिकांना विनंती करतो की बारा तारखेला संध्याकाळी पाच वाजता जे आहे हे आपण नाईंटी फीट रोड खारेगाव कळवा मुंब्रा विधानसभा इथे मोठ्या संख्येने जे आहे ते उपस्थित राहावं. तेच पहिल्या दिवसापासून आम्ही सगळे कार्यकर्ते पदाधिकारी पाची पक्षाचे एकत्र काम करतोय. आपण पाहिलं असेल रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद होता फॉर्म भरणाऱ्या, त्याच्यामध्ये पन्नास साठ हजार लोकं होती. त्याच्यानंतर जे आहे काल अंबरनाथमध्ये जे आहे हे रॅली झाली, तीही उत्स्फूर्तपणे कल अंबरनाथ ईस्ट अंबरनाथ वेस्ट दोन्हीकडे जे आहे पाच तास रॅली चालली, त्याच्यामध्ये प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक पक्षाचा जो इन्व्हॉल्ड होता, प्रत्येक नेता इन्व्हॉल्ड होते. जनतेचाही उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे हा रॅलीला मिळतोय, महायुतीला मिळतोय, महायुतीच्या उमेदवाराला मिळतोय. तर याच्या पुढे देखील असेच उत्स्फूर्तपणे जे आहे हे रॅली सभा या होत राहतील आणि या कल्याण लोकसभेमध्ये जे आहे ही कल्याण लोकसभेची जागा एका विक्रमी मताधिक्याने जे निवडून येईल.
अ, माननीय राजसाहेबांची एक सभा नुकतीच कणकवलीला झाली. अ, आता दहा तारखेला पुण्याला सभा आहे. बारा तारखेला कल्याण लोकसभेत कळवा मुंब्रा ब- जो प- भाग आहे तिकडे नाईन्टी फीट रोड खारीगाव इथे एक सभा होते. अ, आणि सतरा तारखेला खूप महत्त्वाची सभा आहे, अ, माननीय मोदी साहेबांबरोबर शिवाजी पार्कात होते. आणि ब- त्या सर्व गोष्टींच्या नियोजनासाठी आम्ही आज इथे बैठक घेतल्या घेतल्या होत्या. अ, मला वाटतं सतरा तारखेची सभा शेवटची असेल ती या निवडणुकीची. नाही, माननीय राजसाहेबांच्या सभा असल्या की आमचा एक फॉर्मॅट ठरलेला असतो, त्यामुळे तयारी बोलण्यापेक्षा एक अ, आढावा घेऊन आम्ही अ, का आ- आमच्या आमच्या कामाला निघत असतो. परंतु यावेळेस परिस्थिती अशी आहे की आम्ही महायुतीसाठी काम करतोय, मोदी साहेबांसाठी काम करतोय, त्यामुळे इतर पक्षांची आम्हाला साथ मिळते आणि ती सभा नक्कीच अ, अ, खूप जोरात होईल. कळवा ख- खारेगाव येथे तो नाईन्टी फीट रोड आहे, तिथे संध्याकाळी पाच वाजता सभेचं नियोजन केलेलं आहे.
अ, स- सभेला
मुख्यमंत्री साहेब अपेक्षित आहेत. आता त्यांचा कार्यक्रम अजून आम्हाला काही समजलं नाही, परंतु ब- मुख्यमंत्री साहेब पण असतील बहुधा तिथे. ब- हे निवडणुकीच्या दृष्टीने पाहतोय आम्ही जे चाललंय ते. आमच्या स- आमचा फोकस आमच्या सभांवर आहे. बाकीच्या पक्षांच्या कुठे किती प- तारखेला सभा आहेत याच्यात आम्हाला काही तसा रस नाही आहे, परंतु या सभा अशा होत असतात. पंधरा तारखेला मोदीजींची सभा माननीय प कपिल पाटील साहेब यांच्यासाठी पण कल्याण पश्चिमेला कुठे होते. त्यामुळे आज इलेक्शनचा माहोल चालू आहे आणि अ, बाकीच्याचे सभा होत आहेत, परंतु निश्चितच आमच्या सभा ह्या खूप अ, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि प्रचंड होत आहेत. तशा आमच्या सभा दिसतील तुम्हाला.
ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक पक्षाचा राष्ट्रीय सचिव आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी या पक्षाची स्थापना केलेली आहे आणि आम्ही अतिशय प्रांजळपणे आणि अतिशय स्वच्छ मताने माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेबांना समर्थन घोषित केलेलं आहे. आम्ही जरी साठ बासष्ट जागा भारतात उभ्या केल्या असेल तरी फक्त खासदार साहेब श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघामध्ये कुठलाही उमेदवार दिलेला नाही आणि यांना प्रचंड मताधिक्यांनी याच्याही पेक्षा जास्त मताधिक्याने निवडून आणण्याचा आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही आव्हान केलेलं आहे आणि ते चांगल्या मताने निवडून येतील, आम्हाला अशी खात्री आहे.
ब्युरो रिपोर्ट डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.